नमस्कार मित्रांनो, जीवनात जर सुख पाहिजे असेल ना तर मध्यरात्री जेवू नका, आणि जीवनात शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नका, आणि जर सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नका, आणि जीवनात प्रेम पाहिजे असेल ना तर मैत्री तोडू नका. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की जगात ना सर्वात जास्त मला दुःख आहे, हे दुःख, हा त्रास माझ्याच वाट्याला का? हा प्रश्न ना मित्रा तुला पडतो, तुलाच काय मलासुद्धा, आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की हे भोग मलाच का भोगावे लागतात. अशा सर्व लोकांसाठी एक सहल, एका दिवसाची सहल इमॅजिन करा. करायचं काय आहे, एक सिंपल गोष्ट आहे. सकाळी सकाळी लवकर उठा आणि बाहेर फिरायला जा. तुम्हाला काही मान्यवर पळताना दिसतील, त्यांना विचारा की का पळताय, तर पोट कमी करायला, कारण अनेक आजार झालेत म्हणून. यानंतर शेजारच्या हॉस्पिटलमध्ये जा, तिथे गरीब श्रीमंत असे चेहरा करून बसलेले लोक दिसतील. यानंतर मंदिरात जा, जाताना गरीब भिकारी तुमच्याकडे भीक मागतील आणि मंदिरात श्रीमंत भिकारी देवाकडे भीक मागताना दिसतील. त्यानंतर बिल आणि फीज भरणाऱ्यांच्या रांगा बघा, पैसा असूनही काहीतरी घेण्यासाठी असुकलेले लोक दिसतील. यानंतर एखाद्या अनाथ आश्रममध्ये जा, लहानपणी जवळचे सोडून गेल्याने प्रेमासाठी भुकलेले चेहरे दिसतील. यानंतर अपंगांच्या आश्रमात जा, स्वतःचा एक अवयव नसलेले लोक भेटतील. यानंतर घरी या आणि शांतपणे विचार करा की यार माझे दुःख मोठे आहे का आज दिवसभर भेटलेल्या लोकांचे दुःख, आणि रात्री दुसऱ्यांचे दुःख पाहून ना तुम्हाला रात्री झोप येणार नाही. मग लक्षात येईल की त्यांच्या दुःखात तुमचं दुःख विसरून गेलं आहे. आपल्यापेक्षा हजारो पट्टीने दुःख भोगलेले लोक या दुनियेत आहेत आणि तरीसुद्धा ते जगत आहेत, पण तरीही तुम्हाला तुमचे दुःख मोठं वाटतं कारण तुम्ही ते भोगताय. आपल्याला आपल्या दुःखांचा बाजार मांडायचा नाही आहे, कारण ते भोगल्याशिवाय त्यांचा अंत नाही आहे. म्हणून हसत जगा आणि दुसऱ्याला हसवा, यालाच जीवन म्हणतात. मित्रांनो, कसं आहे ना, भाऊबंदीतील चार लोक तेव्हाच चालतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि लोक शेवटी हेच म्हणत असतात की राम नाम सत्य है.
माणसाची कदर करायची असेल ना तर जिवंतपणी करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारेसुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होता अशी म्हणायची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणी समजून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.